नमस्कार, आपलं Kokani Mulgi Supriya माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आम्ही ठाण्यामधील तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये जात आहोत. त्यासाठी आम्ही किसन नगर तीनमधून डायरेक्ट रिक्षा पकडली आहे. रिक्षावाल्याला सांगितलेलं आहे ती नितीन कंपनी नितीन कंपनीच्या जवळच तुळजाभवानीचं मंदिर आहे. तर असा आमचा प्रवास चालू झाला आहे, आपण पाहू शकता. चला तर असं आम्ही मंदिरामध्ये जाण्यासाठी ऑटो पकडून चाललेलो आहोत. हा आमचा प्रवास सुरू आहे. आम्ही असे रिक्षामध्ये बसलेलो आहोत, हे पहा. आणि आमची रिक्षा अशी चाललेली आहे. दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपण पोचतो. असा आमचा प्रवास चालू होता. आम्ही पंधरा मिनिटांनी आम्ही रिक्षाने तुळजाभवानीच्या मंदिराजवळ पोचलो आहोत. हे पहा, असं तुळजाभवानीचं मंदिर आलं आहे. पाहिलं ना, हे तुळजाभवानीच्या बाहेरचं तुळजाभवानीचं मंदिर आहे हे. आता आम्ही आई तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये आलो आहोत. आता आम्ही दर्शनासाठी आतमध्ये चाललो आहोत. चला तर हे पहा, आमची रुई आहे रुई आणि हे आई भ आई तुळजाभवानीचं मंदिर आहे. मंदिरामध्ये आम्ही दर्शनासाठी आलो आहोत. पहिलं आम्ही दर्शन घेतलं आहे कासवाचं. हे पहा, आमच्या दोन्ही रुई आणि चिन्मयी अशा दोन मुली आहेत माझ्या आणि हे आमचे आहेत. चला तर हे कसं मंदिराचं मंदिर किती छान आणि मस्त आहे. पहा बाहेरचं परिसर. इथे पहिलं असे आई तुळजाभवानीचं मंदिर पहिलं छोटं होतं, तिथे आता हे मोठं असं आई तुळजाभवानीचं मंदिर झालेलं आहे. जसं तुळजापूरला मंदिर आहे आई तुळजाभवानीचं, तसं इकडे मंदिर बनवलेलं आहे. पहिलं इथे गार्डन होतं, गार्डनच्या गार्डनची जागा मोकळी करून आई तुळजाभवानीचं मंदिर केलेलं आहे. आपण पाहू शकता अजूनही काम चालू आहे बाजूला. अशी आई तुळजाभवानीचं किती सुंदर असं दर्शन झालं आहे. आपण तुळजापूरला जाऊ शकत नाही तर खरंच आपण ठाण्यामधील तुळजाभवानीच्या आई तुळजाभवानी मंदिरामध्ये आपण येऊन दर्शन घेऊ शकता. जसं सेम तुळजापूरची आई तुळजाभवानी आहे, तशी सेम तुळजाभवानीची प्रतिमा इथे आहे. आपण पाहू शकता किती सुंदर अशी आई तुळजाभवानी आहे.
आपले महाराज छत्रपती शिवाजी महाराजांची आराध्य देवता म्हणजे आदिशक्ती आई तुळजाभवानी. देशातील एकावन्न शक्तिपीठापैकी आणि महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी श्री तुळजाभवानी देवीचे तुळजापूरचं क्षेत्र एक पूर्ण शक्तिपीठ आहे. याची शक्ती एक रूप ठाण्यामध्ये साकारले, हे पाहू शकता. या आई तुळजाभवानी आपल्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे आणि ठाण्यामध्ये हे तुळजापूरचे मूळ रूप आणि शक्तिपीठापैकी प्रतिकूल आहे. सुंदर असं नक्षीकाम मंदिराला बांधकाम केलेलं आहे. देवीची मूर्ती अशी सुंदर आहे आणि बाहेर दीपस्तंभ म्हणजे मंदिराबाहेर एक दीपस्तंभ आहे, त्याला एकशे आठ दिवे आहेत. आणि नवरात्रीमध्ये मंदिरामध्ये खूप म्हणजे खूप अशी गर्दी असते. देवीला भेट. हे पहा, असं आई तुळजाभवानीचं असं खूप सुंदर सुंदर असं मंदिर आहे. आपल्याला पण यायचं असेल तर आपण इथे येऊन दर्शन घेऊ शकता. तुळजापूर सारखंच छान आईचं तुळजापूरचं पूर्णपणे प्रतिमा इथे आहे. आपण ते जरूर दर्शनाला या. आमचं आता दर्शन झालेलं आहे. आता आम्ही दर्शन करून ते बघा, हे आईची परडी घेऊन देवी आहेत, त्या देवी जोगवा मागायला जातात. हे बाहेरचं प परिसर आहे, हे आपण पाहू शकता. इथे बाहेर ओटीचं सामान भेटतं सर्व. असं आम्ही दर्शन घेऊन आम्ही बाहेर चाललेलो आहे. आमचं दर्शन पूर्ण झालेलं आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.